आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज. डोंगराळ गावातील अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार व नंतर खून करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा द्या, सुवर्णकार समाज असोसिएशनची मागणी. संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडणाऱ्या नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळ गावातील एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार व नंतर खून करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा द्या, अशी मागणी वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील तसेच वाशिम जिल्ह्यातील सुवर्णकार समाज व सराफा असोसिएशनच्या वतीने तहसीलदार यांना लेखी निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव येथील तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात नमूद केले की आरोपीने साडेतीन वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून नंतर तिची निर्घृण हत्या केली. ही मानवी समाजाला काळीमा फासणारी घटना असून या घटनेचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो. अशा आरोपींना दया दाखवणे आपल्या देशासाठी धोकादायक आहेत. याकरिता आरोपीला कोणत्याही प्रकारची दया माया न दाखवता थेट फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी मागणी तालुक्यातील सर्व सुवर्णकार समाज तथा सराफा असोसिएशनच्या वतीने मालेगाव, जिल्हा वाशिम येथील तहसीलदार रंजना गोरे यांना लेखी निवेदन देऊन करण्यात आली आहे. यावेळी सुवर्णकार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.